ज्या क्षणी आपल्याला वाटते की आयुष्यात काहीच साध्य होत नाही, त्या क्षणी आपल्यात अनंत क्षमता दडलेली असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कसे शून्यापासून सुरुवात करून आपल्या आयुष्यात आपण मोठे यश गाठू शकतो. व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासाठी एक प्रेरक आव्हान ठेवणार आहे, जेणेकरून तुमची नवीन सुरुवात होऊ शकेल. चला तर मग सुरुवात करूया. प्रत्येक यशस्वी व्यक्तीची सुरुवात संघर्षापासूनच झाली आहे. उदाहरणार्थ भारताचे महान उद्योगपती Dhirubhai अंबानी यांची कहाणी ऐका. धीरूभाईंच्या सुरुवातीच्या दिवसात त्यांनी अगदी कमी साधनांसह सुरुवात केली होती. त्यांना अनेक अडचणी आल्या, वित्तीय समस्या आणि समाजातील शंका यांचा सामना करावा लागला, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी आपल्या ध्येयावर ठाम विश्वास ठेवला आणि कठोर परिश्रम केले. यातून काय आपल्याला काय शिकायला मिळते? संकट ही यशाच्या वाटेचा एक भाग आहे. आत्मविश्वास आणि सातत्य हीच खरी शक्ती आहे. प्रत्येक अडचणींमध्ये एक संधी दडलेली असते. ज्यावेळेस तुम्हाला वाटते की तुम्ही काहीच साध्य करू शकत नाही, त्यावेळी आपल्या मनातील शक्तीला ओळखा आणि आपल्या आयुष्यातील अडचणी आपल्याला आपल्याला मजबूत बनवतात. यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे योग्य मनोवृत्ती आणि सुस्पष्ट ध्येय. एक नंबर एक ध्येय ठरवा. तुमचे ध्येय स्पष्ट आणि मोजता येण्यासारखे असावे. उदाहरणार्थ मी पुढील पाच वर्षात माझ्या व्यवसायाला दुप्पट वाढवणार किंवा मी दररोज काहीतरी नवीन शिकणार. आत्मविश्वास आणि दृढ निश्चय. आपल्या मनात असे ठेवा की प्रत्येक अडचण ही तुमच्याकडे जाणारं एक पाऊल आहे. प्रत्येक दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वतःशी असा संवाद करा, आज मी यशस्वी होईन, आज मी पुढे जाईन. निरंतरता, सातत्याने प्रयत्न करत राहा. एखाद्या दिवशी अपयश आले तरी उद्याच्या नव्या उमेदीने सुरुवात करा. यश मिळवण्यासाठी मनात जी शंका आहे ती कधीही तुमचा मार्ग रोखू नये. आपले ध्येय साध्य करण्यासाठी सतत मेहनत करणे आणि योग्य विचारसरणी ठेवणे खूप आवश्यक आहे. आपल्या समाजात अनेक प्रेरणादायक कथा आहेत ज्यांनी आपल्याला शिकवले आहे की शून्यातून सुरुवात करून यश कसे मिळवत आहे. क्रिकेटचा महानायक Sachin Tendulkar. सचिन तेंडुलकरनी ज्या ज्या क्रिकेटमध्ये मास्टर ब्लास्टर म्हणून ओळखले जाते, त्यांची सुरुवात ही खूप साधारण होती. लहानपणी त्यांनी क्रिकेटची फुलपणे ओळख नव्हती, पण ते आवड आणि मेहनतीमुळे त्यांनी जगाला चकित केले. त्यांच्या आयुष्यात अनेक अपयश आणि टीका आली, परंतु त्यांनी आपला आत्मविश्वास कधीही हरवला नाही. कधी कधी आपल्याला प्रेरणा देणारे उदाहरण आपल्या शेजारी लोकही असतात, आपले शिक्षक, कुटुंबातील सदस्य किंवा मित्र, ज्या अडचणींना सामोरे गेले आणि पुढे यशस्वी झाले. त्यांच्या कथा ऐका, त्यांच्या अनुभवातून शिकण्याचा प्रयत्न करा. संघर्षाच्या काळात मनस्थिती आणि मानसिक स्थिती आरोग्य. संकटाच्या काळात आपल्या मानसिक आरोग्याची काळजी घेणं देखील तितकेच महत्त्वाचे आहे. ध्यान आणि योग.
रोज थोडा वेळ ध्यान किंवा योगामध्ये घालवा. यामुळे मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. सकारात्मक विचार. तुमच्या मनातील नकारात्मक विचारांना आव्हान द्या आणि त्यांना सकारात्मक विचारांनी बदलण्याचा प्रयत्न करा. चिंतन आणि आत्मपरीक्षण. प्रत्येक दिवशी थोडा वेळ स्वतःसोबत घालवा. विचार करा की मी आज काय शिकलो आणि आणखी काय सुधारू शकतो. आपल्याला माहीत आहे का, मानसिक तयारी आणि सकारात्मक दृष्टिकोन हेच यशाच्या मार्गावर लढण्याची खरी ताकद आहे. मनात जे विचार आहेत त्यातूनच आपल्या क्रिया आकार घेतात. मित्रांनो, आज आपण पाहिले की कसे शून्यातून सुरुवात करून आपण मोठे यश गाठू शकतो. आज मी तुम्हाला आवाहन करतो की तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा. प्रत्येक अपयशाला एक धडा मानून पुढे जा आणि तुमच्या ध्येयाच्या दिशेने सातत्याने प्रयत्न करत राहा. शून्यातून सुरुवात करून यश मिळवा हेच तुमचे नवीन संकल्प ठरवा आणि प्रत्येक दिवशी त्यावर अंमल करत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ प्रेरणादायक वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अनुभव आणि तुमचे विचार खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. चला, आजपासून नवीन सुरुवात करूया आणि यशाची शिखरे गाठूया.